नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती fattesinh mane patil यांच्या भाऊसे अकलूज ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या jyotitai mane patil या प्रभाग क्रमांक 1 मधून भाजप व महायुतीच्या अकलूज नगर परिषदेच्या nagarsevak पदाच्या अधिकृत उमेदवार आहेत. येत्या 2 decembar रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी jyotitai mane patil यांच्याशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी सांगितले की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक मी लढत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला ही संधी मिळाली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि maji aamdar ram satpute यांच्या मार्गदर्शनाखाली मी अकलूजचा विकास करेन. तसेच विकासाबरोबर तरुणांसाठी व बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगार निर्मिती करेन. त्याचबरोबर तरुणांना काम नसल्याने ते व्यसनाकडे झुकत आहेत, याचा विचार करून maji aamdar ram satpute यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे अकलूजमध्ये MIDC व्हावी अशी मागणी देखील त्या करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात प्रभाग क्रमांक 1च्या भाजप व महायुतीच्या अधिकृत उमेदवार jyotitai mane patil आणखी काय म्हणतायत.
आज आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून उभा असणाऱ्या सौ jyotitai mane patil यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय की हे 3 पॅनलमध्ये या ठिकाणी निवडणूक खऱ्या अर्थानं रंगतदार आहे. जरी 5 नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार महिला असतील तरीसुद्धा ही 3 पॅनलमध्ये आहेत, कारण त्या 2 जे गट आहेत त्यांचे काही पूर्ण खाली पॅनल राहिलेलं नाही. आता खऱ्या अर्थानं ज्यांनी या आशिया खंडामध्ये असणारी अकलूज 1 नंबरची ग्रामपंचायत होती त्यावेळेला त्यांनी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्या सदस्यपदामध्ये त्यावेळच्या काय अडीअडचणी होत्या, आता ह्या नगरसेविका म्हणून खऱ्या अर्थानं त्या प्रभागामधून उभा राहणार आहेत, म्हणजे त्यांच्या मनामध्ये नेमक्या भविष्यामध्ये मतदारांसाठी काय संकल्पना आहेत, त्या त्यांच्या काय समस्या आहेत त्या हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आता ह्या निवडणुकीमध्ये उभा राहिलेला आहे. पूर्वी तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस सदस्य होता त्यावेळेला कसं होतं नेमकं?
ग्रामपंचायतमध्ये सदस्य होते त्यावेळेस मी अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि आता तसं बघायला गेलं तर त्यावेळेसची स्थिती आणि आत्ताची स्थिती काही वेगळी नाही, म्हणजे विकास हा झालेलाच नाही. आणि मी आता परत निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरच लढवत आहे. मला विकास करण्याची संधी आलेली आहे. मी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत आहे. तर तिथले मुद्दे तुम्हाला सांगते. गटारी आहेत, रस्ते आहेत, पाणी आहे, वीज आहे, लेडीजसाठी टॉयलेट नाही आहेत, त्यांना उघड्यावरती बसायला लागतं. अक्षरशः महिलांसाठी टॉयलेट नाही आहेत तर त्या उघड्यावर बसतात. लाजीरवाणी अवस्था आहे आता तिथली सध्या. आणि रोडचं वगैरे तर तुम्ही तर फिरतच असाल रोडवरून, म्हणजे तिथे राऊतनगरला गुडघ्या एवढ्या गवतातनं रोडवरनं चालायला लागते आत्ता सध्या. आणि गटारीत पण तेवढंच गवत झालं आहे, तेवढाच कचरा झाला आहे, कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे. अशा समस्या आहेत, म्हणजे ज्या पूर्वी होत्या त्याच अजून पण आहेत.
पण आत्ता तुम्ही जे आहे ग्रामपंचायतला अपक्ष होता आणि आत्ता तुम्ही भाजप महायुतीमधून उभा राहिलेला आहे.
हो.
आता तर तुम्ही विकास करायसाठी म्हणताय, मग नेमकं तुमचं पुढचं विजन कसं असेल?
माझ्या विकासाचं विजन म्हणजे आपले पालकमंत्री जयाभाऊ गोरे आहेत, रामभाऊ सातपुते आहेत, माजी खासदार रणजितदादा निंबाळकर आहेत, तर यांच्या मार्गदर्शनाखाली मी अकलूजचा विकास करेन आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून भरपूर निधी घेऊन येईन विकास करण्यासाठी. हे माझं विजन असेल.
म्हणजे केंद्रामध्ये भाजप विचाराचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजप विचाराचं सरकार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला निधी वरून आणण्याची खात्री आहे.
भाजपचं बरोबर वरून खात्री आहे.
तुम्ही एक मतदारांना काय आवाहन करताय?
मी मतदारांना एवढंच आवाहन करीन की विकासाची कामं तर आम्ही करणारच आहे, त्याच्याबरोबर मुलं असतील, महिला असतील, तर ह्यांना हाताला कामं नाही आहेत, तिथे रोजगार निर्मिती करून देणार, महिलांच्या हाताला काम देणार, बचत गटाच्या माध्यमातून पण काही महिलांसाठी करता येईल तेवढं मी करणार. आणि महिलांना मी एवढंच आवाहन करीन की येत्या 2 तारखेला मतदान आहे, तर भरपूर मतांनी तुम्ही भाजपलाच मतं टाका आणि भाजपच्या उमेदवारांना भरपूर मतांनी निवडून द्या की जेणेकरून तुमची कामं होतील आणि हे विकास, अकलूजचा विकास हा झालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं सरकार भाजपचं आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, तर आपण भरपूर निधी आणू अकलूजसाठी.
आता खरं तुमच्या बोलण्यामधून आलं की महिलांसाठी म्हणजे महिलांचे अनेक बचत गट असतात, तुम्ही त्यांचा जे काय उत्पादित माल असतो त्या मालासाठी तुम्ही बाजारपेठ आणायचं असं तुमच्या मनामध्ये संकल्पना आहे.
बाजारपेठ तर त्यांच्यासाठी आलूच आणि महिलांसाठी आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून जाऊन आम्ही MIDCचं सुद्धा तिथे बोलून येणार आहे. म्हणजे जाऊन सांगणार आहे की अकलूजला MIDC झालीच पाहिजे, जेणेकरून तरुण मुलं आहेत, महिला आहेत, ह्यांच्या हाताला काम लागलंच पाहिजे. आणि आता तरुण मुलांना काम नसल्यामुळे तरुण मुलं व्यसनाधीन होत चालली आहेत, त्याचा पण आपण विचार केला पाहिजे.
आता मागच्या वेळेची आणि आत्ताच्या निवडणुकीतली एक वेगळी परिस्थिती आहे. आता समोर जे आहेत हे स्वकीयच आहेत, मग तुमचं कसं आव्हान असणार आहे?
माझं आव्हान म्हणजे काही आव्हान नसणार आहे. मी तुम्हाला पहिलंच सांगते, मी फक्त विकासाच्या मुद्द्यावर, मला म्हणजे बाकी काय बघायचंच नाही. माझे राहिलेलं जे स्वप्न आहे विकासाचं, त्या ह्याच्यासाठीच मी अगदी उतरलेली आहे त्याच्यात. माझी स्वप्न होती की मी राऊतनगरला विकास करेन, पण त्यावेळेस माझ्याकडून कामं लोकांची राहून गेलेत. आणि माझं एवढंच स्वप्न आहे की मी राऊतनगरच का निवडलं, तर मला राऊतनगरच्या लोकांची राहिलेली कामं करायची संधी मिळालेली आहे, त्याच्यामुळे मी विकासाच्याच मुद्द्यावर उभं राहिलेली आहे. बाकी काय माझं दुसरं हे नाही आहे.
तुम्ही त्या ग्रामपंचायतला सदस्य होता त्यावेळेला एक थोडीशी सत्तेत नसाल, त्यामुळं बी अपुरं राहिलं असेल. मला सांगा, त्या प्रभागामध्ये एक जे काय गोरगरीब आहेत ते झोपडपट्ट्या वगैरे आहेत का अशी चांगली पक्की घरं वगैरे आहेत?
त्या प्रभागामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला कळल, आज आपला जुना सराटी रोड आहे. जुना सराटी रोडला अक्षरशः पटी म्हणतात. पटी म्हणजे आशिया खंडातली एक नंबरची ग्रामपंचायत. आणि त्या भागाला म्हणजे ते तुम्ही आता गरीब लोकांच्यावरती विचारलं तर ते लोक तिथं राहतात, तर त्या भागाला काय नाव असेल तर पटी.
हां,
माझं एवढंच, आता मी सदस्य nagarsevak म्हणून निवडून आले तर माझं पहिलं विजन राहील की तिथे त्या प्रभागाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हे मी नाव देईन. आणि ते लोक अशी राहत आहेत की त्यांना मागच्या वेळेस मी सदस्य होते त्यावेळेस त्यांचे खूप मोठाच वारा पाऊस आला होता, त्यावेळेस त्यांचे पत्रे उडून गेले होते, अक्षरशः लोक उघड्यावर पडली होती तिथली. आणि त्यावेळेस ग्रामपंचायतने काही त्यांना पुरते पत्रे वगैरे दिले नाहीत, तर आपण स्वतः त्या लोकांना पत्रे देऊन सगळे त्यांचं घरं आपण बसवली, काय असेल ते धान्य दिलं. तर मला ते म्हणायचं गरीब लोक म्हणजे खरं तर आता त्यांच्याकडे बघायची आपल्याला जास्त गरज आहे. आणि त्या भागाला पटी न म्हणता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर म्हणलं पाहिजे. आणि त्यांच्यासाठी मी
म्हणजे
पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, रामभाऊ सातपुते असतील, आम्ही त्यांच्याकडे त्यांच्या घरांच्याबद्दल पण बोलणार आहे की त्यांची घरं म्हणजे कशी बांधून मिळतील हे घरकुलाच्या माध्यमातून आम्ही बोलणार आहे तिथे.
हे घरकुलाच्या मध्ये चांगला विषय आहे तुमचा, खरं गोरगरिबांना घर असावं. आता मध्यंतरी एक असा कोरोनाचा कालावधी झाला, त्यामध्ये सख्खेसुद्धा एकमेकांना असे जवळ जात नव्हते, विचारत नव्हते. अशा पिरियडमध्ये तुम्ही मग नेमकी त्या कोरोनाच्या काळामध्ये काय जनतेची त्या प्रभागामध्ये सेवा केली होती?
मी तिथे किट वाटले होते, पण मी काही फोटो काढून ठेवला नाही. मला असं म्हणजे असं करायचं नव्हतं की ती वेळ कुठली होती. आज असं वाटत होतं की कोण जगते आणि कोण मरते आणि कोण आता राहते का नाही, ही वेळ होती. आणि तिथे मी सगळ्यांना किट वाटले. माझ्या परीनं माझी काही फूल नाही फुलाची पाकळी त्या लोकांच्यापर्यंत मी पुरवली, म्हणजे दिली. तर मी तिथे ते किटची असू, त्यांना काय कोणाला इंजेक्शन लागणार होते, कोणाला औषधं लागणार होती, माझ्या परीनं मी जेवढी माझ्याच्यानं मदत होईल तेवढी मी तिथं केलेली आहे.
आता खरं तुम्ही जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटलं, त्यावेळेला लोकांना आपलं एक आपला म्हणून आधार दिला.
हो.
मी त्या लोकांची आता काय भावना आहे, तुम्ही ती ज्यावेळेस मतासाठी म्हणून जाता,
त्या लोकांना इतका आनंद झाला आहे की पहिलं तर मी जे अपक्ष निवडून आलेच, नेक्स्ट टाईम मी तिथून पराभूत झाले आणि आत्ता मी तिथे परत अजून त्या लोकांच्यात गेले तर त्या लोकांना इतका आनंद झाला आहे की परत म्हणतात की काकी परत आमच्यासाठी आलेत म्हणून. म्हणजे खूप त्यांना की आपल्याला कोणतरी मदत करणारं आलंय म्हणून, म्हणजे आपला विचार करणारं आलंय म्हणून. आता त्या
म्हणजे त्या मतदारांची एक भावना झाली की आपल्याकडून पाठीमागं चूक झाली, आता त्या चूक सुधारण्याकरता आपण काकींच्या पाठीमागं उभा राहावं अशी त्यांची भावना झालेली आहे.
हो.
मला सांगा, आता ह्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी त्या ठिकाणी आहेत, त्यांनी अनेक वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम, त्यांच्याकडून लोकांना असं धमकवलं वगैरे जाते?
नाही, तसं तर मी बघतच नाही. माझं विजन एकच आहे की त्यांचा विकास करून. मी कुणाला विचारत नाही की तुम्हाला कोण धमकवतंय, आणि मी त्यांना एवढं पण सांगते, तुम्हाला कोण धमकवत असेल काय असेल तर तुम्ही कुणाच्या धमकीला भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे सदैव. माझ्या जनतेला मला एवढंच सांगायचं की मी सदैव तुमच्यासाठी आहे म्हणून, एवढंच सांगायचं आहे.
आता मला सांगा, जर समजा ह्या निवडणुकीमध्ये अटीतटीच्या जर मतदारांनी तुम्हाला साधारण सेवा करण्याची संधी दिली तर तुमच्या आता जनतेचा नेमका विकास म्हणजे काय आहे, थोडंसं एक त्या प्रभागातील लोकांना बी कळावं.
मी सांगितलं ना, विकास म्हणजे माझा रस्ते अक्षरशः गटारीत गवत गवत आहे, त्याच्यातून आळ्या लोकांच्या घरात जात आहेत आणि त्यांची लहान मुलं आजारी पडत आहेत. कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे. मी पहिलं तिथं गेले तर कचऱ्याचं असे ओला कचरा बाजूला पाहिजे, वाळला कचरा बाजूला पाहिजे आणि त्या ओल्या कचऱ्याच्यापासून खत निर्मिती करून आपण नगर परिषदेसाठी म्हणजे तो कचरा शेतकऱ्यांना खत निर्मिती करून खताचं ते एक विक्री करून आपण ते नगर परिषदेमध्ये उत्पन्नात वाढ करणार, हे विजन राहील आपलं.
उत्पन्नात वाढ करा. आपण पाहिलं की अतिशय मनमोकळेपणानं jyotitai mane patil यांनी आपले विचार व्यक्त केले आणि त्यांनी एक खऱ्या अर्थानं खंत बोलून दाखवली की ग्रामपंचायत असताना सदस्य झाल्या, परंतु प्रस्थापित सत्ता विरोधी असल्यामुळं त्यांना बरंचसं काय करता आलं नाही. पण निश्चितपणे आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार राज्यामध्ये, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं आहे आणि सोलापूर जिल्ह्याला एक कणखर असं पालकमंत्री लाभलेले आहे jaykumar gore. Malshiras तालुक्यामध्ये खरा विकास काय असतो हा maji aamdar ram satpute यांनी दाखवून दिलेला आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा मनाचा मोठेपणा करून सांगितलं की मागच्या टर्मला पराभव झाला तरीसुद्धा न खचता कोरोनाचा काळ असेल किंवा इतर मदत असेल, पत्र्याचा असेल, काय त्यांच्या अडीअडचणीला धावून गेल्या आणि खऱ्या अर्थानं त्यातल्या जनतेला सुद्धा त्यांनी एक नाळ कायमपर्यंत जपून ठेवली, तुटून दिली नाही. आणि निश्चितपणे त्यांना विश्वास आहे की तिकडल्या भागातली प्रभागातली जनता पुन्हा सेवा करण्याची संधी देईल असा त्यांनी आशावाद व्यक्त केला आहे. निश्चितपणे काकी तुमच्या ज्या काही भावना प्रतिक्रिया आहेत त्या आम्ही समाजापर्यंत पोचवू. तुम्ही बारामती झटक्यामध्ये आपल्या ज्या काही प्रतिक्रिया भावना दिल्या त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते.
लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute, पूजाताई कोथमिरे, प्रभाग क्रमांक 1 मधील jyotitai mane patil, डॉक्टर अक्षय वायकर यांच्यासह भाजप व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये पदयात्रा काढली. यावेळी प्रभागातील सर्व मतदार उपस्थित होते.